खरं तर ह्याच्या पाठीमागे संपूर्णपणे क्रेडिट मराठी प्रेक्षकांचं आहे की आपण ताजमध्ये येऊन एका मराठी मालिकेची प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकतो.
पण मग I think काहीतरी चुकतंय.
काय चुकतंय?
मी कशाला आले इथे?
लग्नाआधी दोघांची पत्रिका पाहायलाच हवी.
असं करायलाच हवं असं काही मी म्हणणार नाही, कारण न बघता सुद्धा आमचं इतके वर्ष टिकलंय आणि उत्तम चालू आहे संसार.
आपल्या मोठ्या लोकांनी काहीतरी जर सांगून ठेवलेलं आहे आणि ते करून आपलं काही नुकसान होणार नसेल तर मग आपण करूया ना ते. एकमेकांशी लग्न करताना त्यात काही वीण जुळलेलीच नसल्यामुळे मी कशाला ह्याच्यासाठी ऍडजस्ट करू आणि तो कशाला माझ्यासाठी ऍडजस्ट करेल या मूडवर होत आम्ही.
नाही आहे. हां, तर ती तांत्रिक गरज म्हणून लग्न त्यांचं होत आहे.
हां,
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. vin doghatli hi tutena ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. आज प्रेस कॉन्फरन्स पार पडली आहे ताज पॅलेस मुंबई इथे आणि माझ्यासोबत सुबोध दादा आणि तेजश्री दोघंही आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
थांब, आपण खुर्च्यांवरती बसूया.
हॅलो, स्वागत आहे Lokmat Filmy.
thank you, thank you.
Thank you.
बरं, ताज पॅलेसमध्ये आज ही प्रेस कॉन्फरन्स पार पडली आहे. ग्रँड पद्धतीने हा सोहळा पार पडलाय. प्रत्येक वेळेला म्हटलं तसं की ग्रँड काहीतरी होतच असतं, मालिका कुठलीही असो. सुबोध दादा, कसं वाटतंय ताज पॅलेसमध्ये पहिल्यांदा कुठली तरी प्रेस कॉन्फरन्स घडली असं मला वाटतं मालिकेच्या निमित्ताने?
खरं तर ह्याच्या पाठीमागे संपूर्णपणे क्रेडिट मराठी प्रेक्षकांचं आहे आणि त्यांनी इतकं भरभरून प्रेम केलं झी मराठीवरती, झी मराठीवरच्या मालिकांवरती, आमच्यावरती. त्याच्यामुळे इतकं धाडस आपण करू शकतो की आपण ताजमध्ये येऊन एका मराठी मालिकेची प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकतो. त्यामुळे याचं जर खरं क्रेडिट असेल तर ते सगळ्या मराठी प्रेक्षकांचं आहे.
तेजू, काय सांगशील? खरं तर पुन्हा एकदा एक झी मराठीवर मालिका घेऊन येतेस. आधीच्या मालिका सगळ्या हिट झाल्यात, कॅरेक्टर हिट झालेत. हेही साधी मुलगी, तो बस स्टॉप, हे आम्हाला पाहायला मिळालं. कशी झाली सुरुवात?
बस स्टॉपवरच झाली. म्हणजे खरं सांगू तर मला इतकं छान वाटलं आणि कदाचित ही ठरवून केलेली गोष्ट होती का माहीत नाही मला, पण झी मराठी, कल्याणी, आज आमचे जे प्रोड्युसर आहेत हेमंत, तर हेमंत आणि मी हीच सगळी घडी आणि अर्थात मधुगंधा मुग्धा हे सगळे होणार सूनच्या निमित्ताने जोडले गेले होते. ज्या होणार सूनने मला काहीही हा वाली आयडेंटिटी दिली किंवा बस स्टॉपवरची लव्ह स्टोरी तिथून जी सुरुवात झाली, तर कदाचित त्याच्यामुळे असेल की हा एक सगळ्यांनी मिळून घेतलेला कॉल असेल की आमच्या सिरियलचा सगळ्यात पहिला शॉट जो झाला तो आम्ही बस स्टॉपवर केला.
आणि मी प्रोमो पाहिलाय, खरं तर मला अंदाज आहे की हा एनडी स्टुडिओला शूट झालाय का प्रोमो?
नाही,
नाही, नाही ग, नाही ग.
नाही, ओके, ग्रँड ग्रँड पद्धतीने दिसतोय. कुठे शूट झालाय, काय लोकेशन होतं? कारण खूप मोठं लग्न आहे हे दोन्ही कुटुंबाचं.
नायगावमध्ये शूट झाला आहे आणि स्टुडिओचं नाव विसरलो मी, पण दोन्हीही नायगावमध्येच वेगवेगळ्या ठिकाणी शूट झालेले आहेत.
ओके, हरकत ओके. बरं, कॅरेक्टरविषयी आम्हाला कळलंच आहे, पण माझ्याकडे असे काही प्रश्न आहेत जे ना लग्नाशी काही संबंधित आहेत किंवा समाजामध्ये त्या लग्नाशी संबंधित प्रश्न आहेत, जसं तुम्हाला योग्य वाटतायत की नाही आणि का, हे तुम्ही मला सांगायचं आहे. ओके, दोघांनीही. पहिलं आहे, लग्नाआधी दोघांची पत्रिका पाहायलाच हवी.
आमच्या लग्नाच्या बाबतीत तर आम्ही बघितली नव्हती, त्यामुळे असं करायलाच हवं असं काही मी म्हणणार नाही, कारण न बघता सुद्धा आमचं इतके वर्ष टिकलंय आणि उत्तम चालू आहे संसार, त्यामुळे हा प्रत्येकाचा चॉईस असावा.
हो, खरं बोलला तो, प्रत्येकाचा चॉईस आहे. आणि जर कोणाला बघावीशी वाटत असेल तरी मला असं वाटतं की आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या ऋषीमुनींनी त्यामागे ना काही शास्त्र लिहून ठेवली आहेत. सो पत्रिकेतले गुण जुळणं न जुळणं ह्या गोष्टी कुठेतरी स्वभावाला धरून किंवा आपल्या जन्मासकट येणाऱ्या गोष्टींबरोबरच्या असतात. त्यामुळे प्रिकॉशनरी म्हणून पहा, पण पत्रिका तुमचं आयुष्य नाही ठरवणार. ते शेवटी आपल्याला त्यासाठी सतत कष्ट घ्यावे लागणार आहेत.
पुढचा प्रश्न तसाच आहे की जास्त गुण जुळले म्हणजेच लग्न करावं असं आहे का?
मुळात मला हा एक्सपिरियन्सच नाही आहे, त्याच्यामुळे मी हे कसं सांगू. मला असं वाटतं हा प्रत्येकाचा चॉईस आहे. ज्याला वाटलं पत्रिका बघून करावं त्यांनी पत्रिका बघून करावं, ज्याला असं वाटलं की न बघता करावं त्यांनी न बघता करावं.
मम <laughs>
ओके, हळद लागल्यावर नवरा नवरीने घराबाहेर पडू नये हे तुम्हाला योग्य वाटतं का, किंवा नाही, किंवा होत असेल तर का?
मला असं वाटतं तू तर प्रश्न विचारतेस काहीच माझ्या बाबतीत घडलं नसल्यामुळे.
पण तू इन जनरल सांगू शकतो, असं तुझ्या बाबतीत घडलंच पाहिजे दादा असं काही नाही.
असं नाही, म्हणजे एक मी काय लग्नाच्या नियमावलींचं पुस्तक वाचलेलं नाहीये, त्यामुळे शाळेची नियमावली असते, हॉटेलची नियमावली असते, तशी काही लग्नाची नियमावलींचं मी काही पुस्तक पाहिलं नाहीये, त्यामुळे मला माहीत नाही काय त्याच्यात प्रथा असायला पाहिजेत किंवा नसायला पाहिजेत. ज्याला जे योग्य वाटतं त्याने ते करावं.
तेजू, काय वाटतं, एक तेजश्री म्हणून मला उत्तर दे, एक व्यक्ती म्हणून, की आता सध्या या रूढी परंपरा लोक फॉलो करतात, तर तुझं काय मत?
नाही, मला आवडतं. म्हणजे मी ना किती बिलीव्ह करते नाही करतेपेक्षा मला असं वाटतं आपल्या मोठ्या लोकांनी काहीतरी जर सांगून ठेवलेलं आहे आणि ते करून आपलं काही नुकसान होणार नसेल तर मग आपण करूया ना ते.
वय झालं की लग्न उरकून घ्यावं. लग्नाचं वय झालं, लग्नाचं वय समाजाने काही ठरवलेलंच आहे, तर ते वय झाल्यावर लग्न उरकून घ्यावं. कारण या मालिकेतही आम्हाला थोडंसं काहीतरी पाहायला मिळतंय की तुझी 45 आहे, तिचं वय जवळ आलेलं आहे.
मला असं वाटतं असं काही कोणी समाजाने वगैरे ठरवत नसतं. हा एक सर्वसाधारणपणे एखादी गोष्ट सगळीकडे सामायिक पद्धतीने व्हायला लागली की समाजाने ठरवलं असं म्हणतात. पण मला म्हणजे पूर्वी लग्नाचं वय 10-11 होतं, मग ते पुढे गेलं, मग ते संज्ञान झाल्यानंतर आलं, मग ते आता 20-25मध्ये व्हायला लागलं. आता करिअर मुला मुलींचे असतात, त्यामुळे ते 30च्या पलीकडे गेलं आहे. आणि हे ज्याला आपण म्हणतो की पितृसत्ताक पद्धतीमध्ये तुम्ही लवकर लग्न केलं तर तुमची बाईचे मेनोपॉज येण्याच्या अगोदर तिचं मूल जन्माला घालण्याची तिची क्षमता असते आणि नवऱ्याची असते. तर ह्या दोघांमध्ये ते मूल जन्माला येतं, ते जेव्हा रिटायर व्हायला येतात तेव्हा मूल त्यांच्या मदतीला येतं. असा एक गणिती विचार करून त्या वयात कदाचित ते वय एक लोकांच्या डोक्यात असेल. पण मला असं वाटतं की लग्न कधी करायचं, अर्थात सज्ञान झाल्यावरतीच करायचं, पण ते कधी करायचं हा निर्णय त्या मुलाचा आणि मुलीचाच असला पाहिजे. याच्यामध्ये समाजाने काय म्हटलं याच्यापेक्षा सुद्धा मला केव्हा वाटतंय करावंसं आणि त्या मुलीला केव्हा वाटतंय करावंसं याच्यावरतीच त्या दोघांनी ठरवलं पाहिजे.
तेजू, मुलीच्या बाबतीत हे फार कटाक्षाने म्हटलं जातं की आता तुझं लग्नाचं वय झाले, करिअरचा नंतर विचार कर किंवा पुढे कर. काय वाटतं तुला? कारण तुमच्या या मालिकेतही काही आम्हाला असं पाहायला मिळणार आहे?
हो, अशा गोष्टी कुठेतरी असतात. कारण थोडंसं वेळेत उरकावाच्या मागे ना लॉजिक कदाचित एवढंच असावं की आपण जेवढं वय पुढे जातं तेवढे तुम्ही जास्त इंडिपेंडंट होत जाता. आपल्यामधल्या ॲडजस्टमेंट्स आणि आपलं स्वतःला मोल्ड करणं आहे ते कदाचित थोडंसं कमी होतं, कारण की तुम्ही तुमच्याच बरोबर तुमच्या सहवासात जगत असताना, त्यामुळे प्रोबॅबली ते वेळेत व्हावं असं म्हणत असतील की बाबा आपण बेस्ट ॲडजस्टमेंट, कारण it is always said that की तुमची बेस्ट ॲडजस्टमेंट ज्या व्यक्तीबरोबर होईल त्या व्यक्तीबरोबर तुम्ही सेटल होता. सो it is never आमचं लग्न झालंय म्हणजे आमचं आता सगळं गुण जुळलेत आणि आता आम्ही परफेक्ट जगणार आहोत, आमचे विचार सारखे आहेत, असं होत नाही. It's a best adjustment. So ती ॲडजस्टमेंट I think तुम्ही मोठे व्हायला लागता तेवढं थोडंसं ती कमी व्हायला लागते, त्यामुळे वेळेत झालेलं बरं खरं.
लग्नाआधी मुलाची आर्थिक परिस्थिती बघून मुलीने लग्न करावं असंही एक ग्राह्य धरलं जातं. काय वाटतं?
<laughs> वेगळेच प्रश्न. <laughs>
हां, म्हणजे असं असतं तर मंजिरीने माझ्याशी लग्नच केलं नसतं. <laughs>
पण जनरली असं होतं दादा, म्हणजे हे जनरल प्रश्न आहेत असं.
होतं, कारण प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपली मुलगी ज्या घरात जाईल त्या घरामध्ये तिला काही कमी पडू नये, तिला दोन वेळेचं जेवायला मिळावं, तिचं आयुष्य नीट जावं, ती खूप श्रीमंतीत जगावी यापेक्षा सुद्धा ज्या पद्धतीने आम्ही तिला लहानाचं मोठं केलं आहे, तिच्या सगळ्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण केल्यात, तसंच तिच्या सासरी तिच्या नवऱ्याकडनं सासरच्या मंडळींकडनं व्हावं आणि याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. त्यामुळे आणि लग्न हे दोन अनोळखी व्यक्ती जर एकमेकांशी करत असतील तर अर्थात सगळ्या गोष्टी, मी तर म्हणतो आर्थिक परिस्थिती कशाला, ब्लड ग्रुपसुद्धा चेक केले पाहिजेत, तुमचं मेडिकल रिपोर्टसुद्धा चेक केले पाहिजेत, कारण तुम्हाला त्या माणसाबरोबर आयुष्य घालवायचं आहे. त्यामुळे फक्त आर्थिक कशाला, बाकीसुद्धा अलाइड गोष्टी सगळ्या चेक केल्या पाहिजेत.
तेजू, सेम?
हो, एकदमच. मी अगदीच सहमत आहे या सगळ्या गोष्टींशी, कारण हा एवढा व्हॅलिड मुद्दा आहे ना, हा ब्लड ग्रुपचा म्हणाला किंवा काही, तर या ॲज he said की आपल्याला पुढे जाऊन मूलबाळ जन्माला घालताना येणाऱ्या कॉम्प्लिकेशन्स म्हणा किंवा या सगळ्या गोष्टीच्या, म्हणजे पुन्हा आम्ही तिथेच पोहोचते की पत्रिका का बघायची, कारण की पत्रिकेमधनं ना काहीतरी अंधश्रद्धेचा भाव नाही आहे त्याच्या मागे ना, प्रत्येक त्या गुणाच्या मागे की 5 गुण, 6 गुण, 8 गुण यांच्या मागे एक सायन्स आहे.
आणि त्या सायन्समधले आता समजा तुझे 20 गुण जुळत आहेत, तर मग उरलेले जे जुळत नाही आहेत त्यामध्ये आपण एकमेकांना ॲडजस्ट करणं काही त्याला पर्याय नाही आहे, मग ते आपण करू शकणार आहोत ना, ह्यासाठी. सो जर का पत्रिका बघायची आहे तर अशी सायंटिफिकली आणि छान पद्धतीने बघा, जेणेकरून तुमच्या संसारात त्याचा उपयोग होईल.
समर आणि स्वानंदी जे आहेत ते लग्नासाठी कुठली ॲडजस्टमेंट करताना पाहायला मिळतात? कारण आम्हाला कळलं की ती भावासाठी लग्न करते, तू बहिणीसाठी लग्न करतोयस, पण दोघांची वीण जुळली जाणार आहे का? काही फक्त ॲडजस्टमेंट असणार?
आत्ता तरी ॲडजस्टमेंट आहे.
हो.
हो, कारण ती अट आहे.
हो, आणि एकमेकांशी लग्न करताना त्यात काही वीण जुळलेलीच नसल्यामुळे मी कशाला ह्याच्यासाठी ऍडजस्ट करू आणि तो कशाला माझ्यासाठी ऍडजस्ट करेल या मूडवर होतो आम्ही.
नाही आहे. हां, आत्ता ती तांत्रिक गरज म्हणून लग्न त्यांचं होत आहे.
हा.
पण सुबोध दादा, तुझा लुक जर बघितला तर तुझा लुक आधीच्या मालिकेतही थोडासा काहीसा असा होता, आता त्याच्यात थोडेसे काही चेंजेस असतील. कसं वाटतंय तुला की असा लुक घेऊन येताना प्रेक्षकांसमोर, कारण तू दरवेळेला काही ना काहीतरी नवीन एक लुक घेऊन येतोस प्रेक्षकांसमोर, तर ह्या लुकबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं की आता मी माझ्या वयाशी प्रामाणिक राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ही सिक्स पॅक आणि जिममध्ये जाणाऱ्या मुलाची भूमिका नाही आहे. ही एका त्याच्या कुटुंबाचा सांभाळ करणाऱ्या, बिझनेस सांभाळ करणाऱ्या, जो लग्नापासून कोसो दूर आहे अशा एका 45-50 मधल्या माणसाची गोष्ट आहे. त्यामुळे त्याच वयाचं मी आहे, त्यामुळे मी माझ्याच वयाचं दिसलं पाहिजे. मला इतर तरुण मुलं आत्ता जी मालिकांमध्ये काम करतायत किंवा सिनेमांमध्ये काम करतायत तसं दिसण्याची गरज नाही आहे. तसं दिसायचं असतं, मी तशी मेहनत घेऊन तसं दिसलो असतो, पण ती गरज नाही आहे. आणि या वयात आता मला जाऊन 25-30च्या मुलाच्या भूमिका नाही करायच्या आहेत. माझ्या वयाच्या भूमिका मला मिळत आहेत. त्याच्यासाठी कोणीतरी डोक्यात ठेवून तशा प्रकारची मालिका लिहित आहे, सिनेमे करतायत, हीच माझ्यातल्या ॲक्टरला सुखावणारी गोष्ट. अजून काय अपेक्षा करू?
अर्थात. पण तेजू, हे सिनेमाच्या वेळीच ठरलेलं, जेव्हा दोघांनी एकत्र सिनेमा केला तेव्हाच ही ऑफर आलेली तुमची जोडी बघून, का हे सगळं नंतर घडलं?
नाही, त्याच्या वेळी ठरलं होतं असं नाही वाटत मला, पण कदाचित हा सिनेमा आल्यानंतर हा विचार डोक्यात आला असावा की अरे हा जोडीसुद्धा आणि ॲट the same time ते तो एज ग्रुप ते सगळं तसं मॅच होईल किंवा छान वाटू शकेल असं वाटलं असावं.
ही जोडी डोक्यात आली.
सो ह्याचं क्रेडिट कुठेतरी म्हणजे न राहून मी घेते ह्याच्यात, पण माझा डिरेक्टर आनंद गोखले ह्याचं की हे खरं पहिलं स्वप्न, पहिलं विजन त्याचं होतं आणि त्याने त्या सिनेमातनं आम्हाला दोघांना एकत्र आणलं.
आनंद
बरं, आता मालिकेच्या सेटवर येऊन आम्ही भरपूर गप्पा मारूच, आता वेळ कमी असल्याने फार कमी गप्पा होत आहेत, पण आम्ही सेटवर येऊच हे सगळं जाणून घ्यायला.
अवश्य या.
आणि जाता जाता प्रेक्षकांसाठी, कारण लग्नापासून जी काही सुरुवात झालेली आहे, सो काय सांगाल प्रेक्षकांना, सुरुवातच अशी पाहायला मिळणार आहे, लग्नाचा थाट पाहायला मिळणार आहे?
सोमवार.
<laughs> सोमवार ते शनिवार 7:30 वाजता तुम्हाला ही मालिका बघायला मिळणार आहे 11 ऑगस्टपासून. आणि मी उत्सुक आहे तेजश्रीबरोबर पहिल्यांदा मालिकेमध्ये काम करायला. मला खात्री आहे की तुम्हालाही तितकीच उत्सुकता असेल, तुमची आवडती अभिनेत्री परत येते.
माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती मालिकेची गोष्ट आणि व्यक्तिरेखा जी मी साकारतोय. आणि आजपर्यंत झी मराठीच्या प्रत्येक मालिकेने मला उत्तम व्यक्तिरेखा साकार करण्याची संधी दिली. माझ्या सगळ्या लेखक, दिग्दर्शक, निर्माते, अर्थात झी मराठी. आणि याही मालिकेच्या माध्यमातनं समर राजवाडे ही एक अतिशय लवेबल कॅरेक्टर साकारण्याची संधी मला दिली आहे आणि माझ्याकडनं मी पूर्ण प्रयत्न करीन त्या सगळ्या दिग्दर्शकाच्या, लेखकाच्या, चॅनलच्या, निर्मात्याच्या, तुमच्या म्हणण्याला खरा उतरण्याची.
आणि तू त्याच्या शिस्तीबद्दल पण आम्हाला सांगशील, जसं त्याचं कॅरेक्टर आहे तसंच त्याची सेटवरची शिस्त पण तशीच आहे.
हो, अरे मुळात ना हे कोणाला सांगायची किंवा आपल्याला बोलायचीच गरज नाहीये. जसं आपण आजच्या कार्यक्रमात पाहिलं की सुबोधदादाच्या घड्याळाला 28 तास आहेत का, तर ते असण्यासाठी ना ही शिस्तच गरजेची असते आणि त्याच्याशिवाय नाही होऊ शकत. कारण मी त्याच्याबरोबर काम करते तेव्हा मी पाहिलंय त्याला, त्याचं डोकं सतत चालू असतं आणि त्या डोक्यात ना खूप काय म्हणतात ना की तो खूप प्रयत्नपूर्वक, जितकं मी बघते आता त्याला महिनाभर, की कुठलाही नॉनसेन्स किंवा गरजेच्या नसलेल्या गोष्टी ह्याच्यापासून तो त्याचं डोकं बाजूला ठेवतो. तो काहीतरी क्रिएटिव्ह पाहत असतो, त्याच्या कामाचे फोन चालू असतात किंवा त्याचं काहीतरी शेड्युलिंग चालू असेल, त्याचं टाईम मॅनेजमेंट चालू असतं. सो त्याचं ना खूप आयुष्यात जगण्यासाठी जे गरजेचं आहे आणि जे वायफळ आहे ते लांब ठेवूया आणि गरजेच्या गोष्टी करूया असं आहे तो. त्यामुळे त्याच्याकडून शिकण्यासारखं खूपच आहे. सो मी खूप एन्जॉय करते त्याच्याबरोबर काम करणं. सिनेमातच मज्जा आली होती, त्यामुळे इथे प्रश्नच नाही. आणि ॲज I said की आपल्या लाडक्या ॲक्टरबरोबर काम करायला मिळाल्यावर काही प्रश्नच नसतो. व्यतिरिक्त आजूबाजूचे सगळेच कलाकार खूप छान जाण असलेले आणि कामात त्यांच्या त्यांच्या कामात खूप छान असलेले आहेत, त्यामुळे ती एक जमेची बाजू आहे. ह्याच्या पलीकडे मी म्हणाले तसं की आपण कामं खूप करतो, पण एखादं काम अगदी लोकांच्या मनाला स्पर्श करून जातं. तशी ती जी जान्हवी तुमच्या मनाला स्पर्श करून गेली, तर आम्ही जी पात्र साकारतो ना त्याच्या मागे लेखकांची फार मोठी भूमिका असते. कारण मी जी वाक्य बोलत असते, जी तुम्हाला आवडत असतात, ती लेखकांची असतात. आणि जान्हवी ज्यांच्यामुळे आणि ज्यांचे शब्द बोलली तेच त्यांचे शब्द आज स्वानंदी बोलणार आहे. त्यामुळे मधुगंधा आणि मुग्धा हे कॉम्बिनेशन फार छान आहे, लॉजिकली विचार करणार आहे. त्यामुळे टेलिव्हिजनला फार छान पद्धतीचं तुम्हाला काहीतरी बघायला मिळणार आहे याची खात्री नक्की.
आणि thank you so much आणि या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you.